आज इथं काँग्रेस जी आहे, काँग्रेसचे सर्व पदाधिकारी इथं एक संघपणे ही प्रेस कॉन्फरन्स घेते.
तुम्ही त्यांना आमंत्रण दिलं.
पहिली गोष्ट मी सांगतो तुम्हाला, सगळ्या गोष्टी सांगतो, तेही खुलासा. त्यांना लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जेव्हा महाविकास आघाडीची मिटिंग उमेदवारांनी घेतली, त्या उमेदवारांमध्ये प्रत्येक कार्यक्रमांना त्यांना आम्ही बोलवायचो. अध्यक्ष म्हणून आमच्या दोघांचंही ते काम आहे, आम्ही त्यांना आमंत्रण द्यायचो, त्यांना बोलवलं. शेवटी उमेदवारांनी एक बैठक घेतली, त्या आमच्या एकाही बैठकीला यायचे नाही. आपल्याला आठवत असेल की अंबिका मंगल कार्यालयामध्ये उमेदवारांनी महाविकास आघाडीची पहिली बैठक घेतली, उमेदवारी करण पवारांना डिक्लेअर झाल्या आणि तिथं त्यांनी पक्षवाईज म्हणजे काँग्रेसची बैठक पहिले घेतली, त्याच्यानंतर राष्ट्रवादीची बैठक घेतली आणि त्याच्यानंतर शिवसेनेची बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही त्यांना सगळ्यांना बोलवलं होतं, कारण वैयक्तिक काही मतभेद असतील, ते पक्षस्तरावर असतील, ते गोष्ट वेगळी आहे, पण ज्या वेळेला पक्ष म्हणून आपण पुढे जातो तर सर्वांनी एक संघपणे पुढे झालं पाहिजे या विचाराचे आम्ही सर्व आहोत. त्यावेळेला त्यांना सुद्धा त्या बैठकीचं आमंत्रण दिलं होतं, त्या बैठकीमध्ये ते उपस्थित राहिले नाहीत. आणि त्यानंतर राष्ट्रवादीची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये त्यांनी उपस्थिती लावली आणि त्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन तिथे भाषण सुद्धा दिली. पण त्याच्यानंतर हे कुठेतरी त्या उमेदवाराला खटकलं आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना घेऊन आणि त्या दोघं तिघांना घेऊन आमची एक बैठक घेतली. आणि बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की आपण यांना बोलवलं पाहिजे. आम्ही त्यांना पुरावे दिले की यांना आम्ही बैठकीला फोन केले होते, यांचे फोनचे मेसेज सुद्धा दाखवले, त्यांना वैयक्तिक फोन केलेले सुद्धा आमच्या ग्रामीण अध्यक्षांनी दाखवले. त्यामध्ये त्यांच्याकडनं असं वक्तव्य आलं उमेदवारासमोर की यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही कोणत्याही बैठकीला येणार नाही. हे कोणाचे शब्द आहेत? हे जिबूंचे सुद्धा शब्द आहेत आणि हे डॉक्टर शिंदेचे सुद्धा शब्द आहेत. त्यांनी क्लिअर कट तिथं हे म्हणणं सगळ्यांसमोर मांडलं. तिथं आम्हीच त्यांना प्रश्न विचारलं, हे तुमचं फायनल आहे? पण हो फायनल आहे, म्हणे आम्ही तुमच्या कोणत्याही विनंतीला मान देऊन तुमच्या कोणत्याही बैठकीला उपस्थित राहणार नाही. म्हटलं याच्या पुढे तुम्हाला बोलवलं नाही तर तुम्ही तो राग मानायचा नाही किंवा ते तुम्हाला बोलायचा अधिकार नाही. आम्ही आता स्पष्टपणे विचारतो तुम्हाला, तुमच्या आमच्याबद्दल काही मतभेद असेल ते आता इथं स्थानिक स्तरावर निश्चित बोला, काय त्याबद्दल आमचं दुमत असायचं कारण नाही. आमची आम्ही काही चुकलो असू तर ते सुद्धा तुम्ही निश्चितपणे बोला. पण अशा पद्धतीने तुम्ही जर दुसऱ्या पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसमोर असं म्हणत असाल हे चुकीचं आहे. त्यांनी ठामपणे भूमिका मांडली की आम्ही यांच्या कोणत्याही विनंतीला मान देणार नाही. उमेदवाराला जर आमची गरज असेल तर उमेदवाराने आमचा वेगळा विचार करावा, आम्हाला वेगळ्या स्तरावर सगळी यंत्रणा द्यावी आणि त्या पद्धतीने आम्ही कमवू. आम्ही काँग्रेस म्हणून यांच्याबरोबर सामील होणार नाही, हे त्यांचे शब्द आहेत. पण त्या दिवसापासून त्या दिवसापासून त्या प्रचार याच्यामध्ये आम्ही त्यांना कुठेही बोलवलेलं नाही. आज सुद्धा बरं, या उलट किसान काँग्रेसच्या माध्यमातून प्राध्यापक सुभाष पाटलांनी जे काही आंदोलन केलं असेल, तिथं जिथं बोलवलं असेल तिथं आम्ही सर्वांनी हजेरी लावलेली, हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे.
त्या कारण तिथं पक्ष आहे, पक्षामध्ये वैयक्तिक मतभेद असतील ते बाजूला उठून आपण सर्वांनी काम केलं पाहिजे या मताचे आम्ही आहोत. जिथं जिथं त्यांनी आम्हाला बोलवलं असेल पक्ष, कारण शेवटी ॲडल्ट काँग्रेस ही भारत काँग्रेसची मूळ रचना आहे आणि त्यानंतर या सगळ्या ब्रांचेस सुरू होतात. मग त्यामध्ये युवक काँग्रेस असेल, महिला काँग्रेस असेल, या जरी विंग असल्या तरी किसान काँग्रेस ही एक प्रकारचं एक सेल येतो आणि याला कोणत्याही परिस्थितीत कोणताही कार्यक्रम घेताना ॲडल्ट काँग्रेसला डावलून हे कार्यक्रम घेणं कधीही क्रमप्राप्त नाही. उद्या उठून प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले आहेत आणि समजा किसान काँग्रेसने प्रदेश स्तरावर एखादा कार्यक्रम घेतला आणि प्रदेश प्रदेशाध्यक्षांनाच त्याची माहिती नाही, तर हे उचित होईल का? त्या प्रकारे ही फळी वरतून पासून तर जिल्हा स्तरापासून तर तालुका स्तरावर हे क्रमप्राप्त आहे की कोणताही कार्यक्रम घेताना ॲडल्ट काँग्रेसला त्याच्यामध्ये सहभागी करणं, त्यांना माहिती देणं. हा, त्यांनी आम्हाला माहिती दिली, त्यांनी आम्हाला बोलवलं आणि आम्ही नाही गेलो तर तो शंभर टक्के एक संघटनेचा जबाबदारी पदाधिकारी म्हणून सांगतोय की तो शंभर टक्के आमचा दोष. त्यावेळेला पक्षस्तरावर आमच्यावर कोणती कारवाई झाली निश्चितपणे ती योग्य असेल. पण तुम्ही जर पक्षालाच मानत नाही, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मानत नाही, इथं बसलेले मनोज पाटील हा शहर काँग्रेसचा अध्यक्ष असेल, पी के सूर्यवंशी हे ग्रामीण काँग्रेसचे अध्यक्ष असतील, घोरपडे हे वेगळ्या आमच्या सोशल वक्ता सेलचे अध्यक्ष असतील, डी डी नाना हे जिल्हा काँग्रेसचे ओबीसी सेलचे अध्यक्ष असतील, सुलोचनाताई या महिलाचे अध्यक्ष असतील, गोकुळाबा हे जिल्ह्याचे उपाध्यक्ष असतील. हा पक्ष हा विषय गौण आहे, पण हे पक्षाचं पद आहे, इथं असणारा व्यक्ती हा गौण आहे, त्या पदाला महत्व आहे. आणि जोपर्यंत त्या पदावर जो पदाधिकारी असेल त्या पदाधिकाऱ्याला त्या त्या सेलच्या पदाधिकाऱ्याने मान देणं हे क्रमप्राप्त आहे. त्यामुळे त्यांचा कुठेही प्रकारे आणि उद्या उठून आजही तुम्हाला सांगतो, ज्या वेळेला इथं निरीक्षकांची बैठक झाली आणि निरीक्षकांची बैठक झाल्यानंतर उमेदवारीसाठी अर्ज मागवण्यात आले, त्यावेळेला त्या तिघांपैकी एकानेही स्थानिक स्तरावर अर्ज दिलेला नाही. या उलट या उलट ज्या वेळेला निरीक्षकांनी त्यांना विचारलं, डॉक्टर शिंदे इथं आले, त्यांना वैयक्तिक भेटले, म्हणजे मी इथं अर्ज बिर्ज कशाला देऊ, मी वरती जाऊन अर्ज देईल, असं त्यांचं वक्तव्य आहे स्वतः. आणि हे म्हणणं निरीक्षकांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये सुद्धा जिल्ह्यावर मांडलं. त्यानंतर त्यांनी समजा इथं नाही दिलं तर जिल्ह्यावर ते त्यांच्या उमेदवारीची मागणी त्यांनी करायला हवी होती, कारण प्रदेशवरून आदेश असे होते की स्थानिक स्तरावर आणि जिल्हा स्तरावर तुमचे अर्ज घेतले जाते. वीस हजाराचा डीडी सर तुम्ही स्थानिक स्तरावर द्यावं, नाही स्थानिक स्तरावर दिलं तर जिल्हा स्तरावर द्यावं. त्यांनी स्थानिक स्तरावरही कोणती मागणी केली नाही आणि त्यांनी जिल्हा स्तरावरही कोणती मागणी केली नाही. त्यांनी प्रदेशवर असं दिलं असं आम्हाला समजतंय. त्यामुळे आज तिथं त्यांचा विचार होणं हे कोणत्या प्रकारे मला वाटतं गैर असं काही वाट वाटत नाही. त्यामुळे तुमच्या या प्रश्नाला हा निश्चितपणे उत्तर आहे की हा प्रश्न तुम्ही त्यांना निश्चितपणे विचारा की आपण जर आज आमदारकीची तयारी करतात, आपण जर आज विधानसभेला इच्छुक उमेदवार म्हणून पुढे जात आहात, तर तुम्हाला संघटनेची गरज नाही का?
निश्चितपणे जर भविष्यात त्यांना उमेदवारी दिली, पक्षाने उमेदवारी दिली, निश्चितपणे इथं काँग्रेसचा एक एक पदाधिकारी त्यांचं काम करतो, याबद्दल आमच्या मनात कोणतीच शंका नाहीये. पक्षाच्या झेंड्यावर जो कोणी उभा राहील किंवा महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल तिथं एक संघपणे हे सर्व इथले पदाधिकारी निश्चितपणे आमच्या कार्यकर्त्यांचं काम करतील, याबद्दल आमच्या मनात कुठे शंका नाही. फक्त फक्त तीन पदाधिकारी तीन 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 कार्यकर्ते म्हणजे पक्ष नाही ना. तीन कार्यकर्ते की तीन विचारधारा म्हणजे पक्ष नाहीये. ते तिघ जण वेगळं फिरतायत, सुभाष जिबू असतील, डॉक्टर शिंदे असतील किंवा धनगर अण्णा असतील, हे तीन म्हणजे पक्ष नाहीये ना. आज बहुसंख्य पदाचे पक्षाचे पदाधिकारी इकडे एकत्र आहेत आणि तुम्ही तिघ जर एकत्र चालत असाल तर ते तीन म्हणून पक्ष नाहीये. याचा विचार निश्चितपणे सगळ्यांनी करावा की पक्ष एका बाजूला आणि तीन जण जर वेगळं चालत असतील तर पक्षाला महत्व दिलं पाहिजे तर तिघांना महत्व दिलं पाहिजे, हा विचार पत्रकारांनी करावा. उद्या उठून मी एकटा निघालो आणि मी सांगितलं मी पक्षाचा अध्यक्ष आहे आणि मी सांगेल ते तुम्हाला ऐकावं लागेल, मी म्हणून पक्ष नाहीये. पक्ष हा सर्व पदाधिकारी म्हणून, सगळे कार्यकर्ते म्हणून पक्ष आहे. त्यामुळे निश्चितपणे त्यांनी पण या गोष्टीचं सगळ्यांचं अवलोकन करावं, त्यांनी यावं, पक्षाच्या प्रत्येक कार्यक्रमात यावं, त्यांचा मान सन्मान निश्चितपणे ठेवला जाईल. ते जर येतच नाही, त्यांना विधानसभेची उमेदवारी करायची आहे तर त्यांचं काम असं आहे की सर्वांना घेऊन चालणं, त्यांना संघटनेची गरज वाटत नाही असं माझं ठाम मत आहे.